नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. गेल्या अनेक 2 ते 3 महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड उन्हाळा होता. उन्हाळ्यामध्ये अनेक लोकांना त्रास झाला. साधारणतः सांगली जिल्हा आणि जत तालुक्याची परिस्थिती जर बघितली तर साधारण 42च्या पुढं या ठिकाणी ऊन होतं. प्रचंड उन्हाच्या तडाख्यानंतर आता आपण पाहतोय जून महिना सुरू झालेला आहे. अगदी 4 ते 5 दिवसापासून पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. ऋतूमध्ये बदल झाल्यामुळं नागरिकांच्या शरीरावरती काय परिणाम होतोय याची आपण माहिती असावी प्रेक्षकांना, यासाठी मी आज या ठिकाणी खास करून जत येथील सुप्रसिद्ध असलेल्या हिराई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर राजेंद्र झारी साहेब यांच्या हॉस्पिटलमध्ये आपण आलेलो आहोत. माझ्या समवेत डॉक्टर राजेंद्र झारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या अनेक वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी जपत जत तालुका असो, अथणी तालुका असो, मंगळवेढा तालुका असो, सांगोला तालुका असो, कवठेमहांकाळ तालुका असो किंवा विजापूर पट्ट्यातील अनेक रुग्ण त्यांच्याकडं येतात. अगदी 24 तास सेवा त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा अगदी 24 तास त्यांनी या ठिकाणी सेवा दिलेली आहे. अनेक हॉस्पिटल कोरोनाच्या काळात बंद होते, मात्र हिराई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे कायमस्वरूपी 24 तास सुरू होतं. अतिशय सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये काम केलेलं आहे. आज माझ्या समवेत डॉक्टर राजेंद्र झारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार. आता उन्हाळा, कडक उन्हाळा आता संपलेला आहे. संपून आता आपण पावसाळ्यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून या ठिकाणी पावसालाही सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये, उन्हाळा संपून पावसाळ्यामध्ये जे नागरिक आहेत त्यांनी काय काळजी घ्यावी?
एकतर हा ऋतुसंधीचा काळ मानला जातो, म्हणजे उत्तरायणातून आपण दक्षिणायनमध्ये प्रवेश करतो. ऋतुसंधी म्हणजे एक ऋतू संपून दुसऱ्या ऋतूमध्ये प्रवेश करताना पहिल्या ऋतूचा 15 दिवस आणि सुरू होणाऱ्या ऋतूचा 15 दिवस या कालखंडाला ऋतुसंधीचा काळ म्हणतात. म्हणजे आजारी पडण्यात या ऋतुसंधीच्या काळामध्ये आपण जर आहार विहार किंवा आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी या व्यवस्थित नाही ठेवल्या, काळजी नाही घेतली तर मग आजारी पडण्याचं प्रमाण वाढतं या ऋतुसंधीच्या कालावधीमध्ये. म्हणजे आता ग्रीष्म ऋतू संपून आपण शिशिर ऋतूमध्ये आपण प्रवेश करत असतो. म्हणजे हा जो कालावधी आहे म्हणजे साधारण मेच्या 15 तारखेपासून तसा पावसाळा चालू होतो. तो 15 दिवस आणि नंतरचे 15 दिवस, टोटल एक महिन्याचा हा कालावधी आहे. एक ऋतू संपून दुसऱ्या ऋतूमध्ये प्रवेश करतानाचा तो कालावधी, त्याला ऋतुसंधी म्हणतो आपण. या ऋतुसंधीमध्ये काळजी घ्यावयाची काळजी म्हणजे आता ऋतूमध्ये बदल होत असतो, तसेच शरीरामध्ये सुद्धा म्हणजे आपल्या जी प्रकृती जी असते तीन, म्हणजे वात, पित्त आणि कफ प्रकृतीचा, यापासून माणसाच्या तीन प्रकृती असतात. त्याच्यामध्ये आपल्या ह्याच्यानुसार ऋतूचाही शरीरावरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्या खाण्यापिण्यामध्ये बदल करावा लागेल. जसे की आता आपण एकदम उन्हामधून घरी गेल्यानंतर एकदम थंड फ्रीजचं पाणी नाही प्यायचं किंवा एकदम.
तो एक 3-4 महिने लोकांना सवय लागली असते. काही लोक फ्रीजमध्ये थंड पाणी पितात, काही लोक ताक पितात, काही लोक लस्सी पितात, काही लोक कोल्ड्रिंक्स पितात.
हो, हां. हो, हो.
म्हणजे आता ते कंटिन्यू सुरू करायला पाहिजे का आता बंद करायला पाहिजे ते?
नाही, आता नाही, हा म्हणजे ते एकतर मुळात कुठलाही डॉक्टर असा ॲडवाइजच करणार नाही की उन्हाळ्यामध्ये सुद्धा एकदम थंड डीप फ्रीजचं पण किंवा थंड पाणी प्या. उन्हामधून, कडक उन्हातून आपण थंड ह्याच्यामध्ये गेल्यानंतर शरीर तापलेलं असतं, शरीरातली उष्णता वाढलेली असते. तुम्ही ती जाऊन एकदम थंड म्हणजे रूम टेम्परेचरचं पाणी, रेग्युलर पाणी वगैरे प्यायला पाहिजे असं त्यावेळेस. पण आता ऋतू बदलल्यामुळं तुमच्या जेवणामध्ये सुद्धा बदल करायला पाहिजे. एकदम साधं जेवण, पचायला हलकं.
साधं जेवण घ्यायला पाहिजे, सुटसुटीत.
या ऋतुसंधीच्या कालावधीमध्ये अग्नी, आपल्या ह्याची पाचक क्षमतासुद्धा कमी झालेली असते, डायजेस्टिव्ह पॉवर कमी झालेली असते.
हां हां हां.
या ह्याच्यामध्ये जड पदार्थ काही खायचं नसतं त्याचा आणि हलकं जेवण, पचायला हलकं तसं, आणि जेवल्यानंतर जरा शतपावली वगैरे करायला पाहिजे. म्हणजे काय थोड्या काळजी घेतल्यानंतर मग आजारी प्रमाण पडण्याचं प्रमाण जरा कमी असतं असं पण
ज्यांचं वय 60 आहे, 70 आहे, 75 आहे, अशी जी म्हातारी माणसं आहेत त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये?
नाही, आता या त्या ह्याच्यासोबत जेवणाच्या आहारासोबतच आपण वयस्कर लोकांनी, 50-60 वरतील लोकांनी, आता बाहेर पावसाळा चालू असतो, काही लोकांना दम्याचा त्रास असतो, फुफ्फुसासंदर्भात आजार असतात. भिजल्यानंतर परत मग हां, भिजल्यानंतर शरीरामध्ये गारवा राहून मग दम्याचा त्रास परत वाढू शकतो.
थोडंसं इन्फेक्शन होऊ शकतं.
त्यामुळे जरा उबदार कपडे वगैरे घालून शक्यतो पावसामध्ये न भिजता यात थोड्या काळजी, हां, गरम, हां, पाणी कोमट गरम करून थंड केलेलं किंवा कोमट पाणी प्यायला पाहिजे.
गरम पाणी वगैरे प्यायला पाहिजे.
या थोड्या काळजी घेतल्या. आता इथून पुढं मी तुम्हाला साप्ताहिक ह्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रत्येक विषयावरती मी तुम्हाला सांगत जाईन. पोट म्हणजे या ऋतुसंधीमध्ये किंवा बदलत्या ऋतूमध्ये काय आपण काळजी घ्यायची आहे, म्हणजे त्या संदर्भात, म्हणजे पोटासंदर्भात विकार, पोट संदर्भात काही पोटाच्या आजारावरती काय असतील किंवा पचनासंदर्भात काय असतील, मग आपण त्यावरती सविस्तर चर्चा करत राहू.
लहान जी मुलं असतात उन्हाळ्यामध्ये, काही लहान मुलं अगदी दिवसा दुपारी आंघोळी करत असतात किंवा कोण पोहायला जात असते किंवा आत्ता पावसाळा सुरू झाल्यानंतर त्या लहान मुलांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
नाही, आता पावसाळ्यामध्ये तरी आता मुलं आता उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पोरांना काय एकांना पोहायला शिकण्यासाठी पोरं काय पोहायच्या स्विमिंग क्लासला वगैरे जात असतात किंवा म्हणजे आता गावाकडची पोरं आता दररोज दुपारी पोहायची त्यांना सवय असते. आता ऋतू बदललेला आहे, आता पोहण्याची काय तशी आवश्यकता भासणार नाही. आणि या ऋतूमध्ये काय की असं पोहायला वगैरे काय
नाही, आता शाळा साधारण 15 जूनला शाळा सुरू होणार आहे. शाळा सुरू झाल्यानंतर समजा आता काही मुलं पावसात भिजत येतात किंवा जाताना भिजत जातात, त्याची काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा डोक्यावरती टोपी वगैरे घालायला पाहिजे?
नाही, आता या पावसामध्ये या पहिल्या म्हणजे मान्सूनच्या सुरुवातीला पावसामध्ये भिजल्यानंतर आज सर्दी, खोकला किंवा श्वसनासंदर्भात आजार पडण्याची जरा शक्यता जास्त असते पावसात भिजल्यामुळे वगैरे सर्दी, खोकला, ताप.
त्यामुळे रेनकोट वगैरे घालून काळजी घ्यायला पाहिजे.
हां, मग पावसापासून जरा संरक्षण करून घ्यायला पाहिजे. रेनकोट किंवा छत्रीचा वापर करून, प्लस जरा उबदार किंवा उबदार कपडे वापरून आणि गरम पाणी वगैरे प्यायला पाहिजे. हलकं जेवण जेवायला पाहिजे. एवढं काळजी घ्यायला पाहिजे.
एक जुनी म्हण आहे की पहिल्या पावसात भिजायला पाहिजे, असं एक जुनी म्हण आहे. त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला? ते खरी आहे का म्हण किंवा काय असं काय सांगता येईल त्याच्याविषयी?
आता जुनी म्हण आहे, पहिल्या पावसात भिजायला पाहिजे, पण किती भिजायला पाहिजे याचा नाही, पावसाचा पण आनंद घ्यायलाच पाहिजे.
तर प्रमाण पाहिजे त्याचं. हां, काळजी पण घ्यायला पाहिजे.
त्यासोबत तुम्ही पावसाचा आनंद घ्या, पावसाचा आनंद घ्या, पण त्यासोबत शरीराची पण काळजी घ्या. जेवणावरती, आहारावरती जरा नियंत्रण ठेवून पावसाचा आनंद घ्यायलाच पाहिजे. हां, आता ऋतू, प्रत्येक ऋतूचा आनंद घ्यायलाच पाहिजे. पण आपण किती प्रमाणात ते पावसात भिजायचं ते आपण ठरवायला पाहिजे.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत जत येथील हेराई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर राजेंद्र झारी साहेब. आम्ही आरोग्याविषयक वेगवेगळे विषयावरती येणाऱ्या वर्षभरामध्ये जे माणसाचे आरोग्यावरती जे वेगवेगळे आजार आहेत, माणसाने कशा पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे, आहार कुठला घेतला पाहिजे, पाणी कसं पिलं पाहिजे किंवा समजा ज्यांना औषधं चालू आहेत ते औषधं कशा पद्धतीने घेतली पाहिजे, याचे सविस्तर आपण लेख मला इथून पुढच्या काळामध्ये आपण दर आठवड्याला देणार आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्ते.
आमच्या स्टुडिओमध्ये आपण येऊन आरोग्याविषयक अतिशय चांगली माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली. मी TV1 मराठीकडून तुमचं लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.